पुण्यातील एक साधं घराण्यातील कुटुंब होतं. रमेश आणि कविता हे आपल्या मुलीच्या लग्नाची तयारी करत होते. घरात आनंदाचे वातावरण असलं तरी एक मोठी चिंता होती. लग्नाचा खर्च भागवण्यासाठी पुरेसा पैसा नव्हता. रमेशने अनेक ठिकाणी धावपळ केली. बँकेतून कर्जही मिळत नव्हतं, पण कुठूनही मदत पण मिळत नव्हती. दिवसांदिवस लग्नाची तारीख जवळ येत होती आणि सर्व कुटुंब काळजीत होतं. तेव्हा कवितेने आपल्या पतीला सांगितलं, चिंता करू नकोस, आपण फक्त श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करूया. सेवा आणि जप या विश्वासाने कोणता ना कोणता तरी मार्ग निघेलच. दोघांनी रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्राचा जप करायला सुरुवात केली. काही दिवसांनी अचानक रमेशला एक जुना मित्र मिळाला. तो अनेक वर्षांपासून परदेशाला होता. घरी आला. बोलण्यात त्याला लग्नाची चिंता समजली. त्या मित्राने हसून सांगितलं, रमेश, तुझी मुलगी माझ्या बहिणीसारखी आहे. खर्चाची चिंता करू नकोस. ही रक्कम घे. लग्न आनंदाने पार पडलं. या मदतीमुळे लग्न निर्विघ्न आणि आनंदाने पार पडलं. नंतर संपूर्ण कुटुंबच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी स्वामी समर्थांची प्रार्थना केली आणि स्वामींना म्हणाले, स्वामी, तुम्ही त्या मित्राला पाठवले नसते आणि त्यांच्या रूपात जर आला नसतात तर आमचे मोठे संकट दूर झाले नसते.